नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. आता वाजलेत बरोबर 10, त्याच्यामुळे प्रत्यक्ष जो प्रचार यंत्रणा आहे त्या प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. उद्या सकाळी खोपोलीमध्ये मतदान पार पडणार आहे. साधारणतः खोपोलीचं मतदारची संख्या आहे ती 62,074 इतकी आहे. त्यातल्या 50% महिला, 50% पुरुष असं मतदार आहे. 15 प्रभागांमध्ये ही निवडणूक पार पडणार आहे आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी जे काही उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये जी हाय व्होल्टेज लढत आहे त्याच्यामध्ये कुलदीपक शेंडे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुनील पाटील यांच्यामध्ये खऱ्या अर्थाने ही लढाई बघायला मिळणार आहे. एकूणच खोपोलीमध्ये गेले काही दिवस, 2 आठवडे प्रचंड प्रचाराच्या तोफा अशा धडधडत होत्या आणि शेवटच्या 2-3 दिवसात तर सगळे वरिष्ठ मंत्री, खासदार, आमदार सगळे या ठिकाणी आले होते. मोठमोठ्या सभा या ठिकाणी जाहीर सभा पार पडल्या आहेत. आरोप प्रत्यारोप अशा फैरी झडलेल्या आहेत. एकमेकावर प्रचंड चिखलफेक, वैयक्तिक पातळीवर देखील टीका झालेली आहे. एकूणच खोपोलीचं जे राजकारण आहे ते ढवळून निघालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने उद्या ह्या लोकशाहीचा जो आनंद उत्सव असतो तो उद्या खऱ्या अर्थाने सगळा सकाळपासून पाहायला मिळेल. संध्याकाळपर्यंत वोटिंगची वेळ आहे. पोलीस यंत्रणा यासाठी मोठ्या प्रमाणात काम करते आहे. काही संवेदनशील मतदारसंघ जे काही बूथ्स आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा सकाळपासूनच काम करतोय. इथली यंत्रणा, प्रशासन जे आहे, निवडणूक आयोगाची यंत्रणा आहे, महसूल यंत्रणा आहे, नगरपालिका यंत्रणा आहे, सगळी कामाला लागली आहे. कुठल्याही प्रकारे गैरकृत्य, गैरप्रकार पोलिसांच्या वतीने रोखण्याचा सगळी यंत्रणा काम करते आहे आणि उमेदवार देखील आता प्रत्यक्ष आपापल्या या ठिकाणी शांत आहेत. आजचा एक दिवस प्रशासनाने जो वाढून दिला होता त्याचा उमेदवारांना प्रत्यक्ष सगळ्याच राजकीय पक्षाचा त्याचा फायदा झाल्याचा दिसून येतोय. कारण एक दिवस प्रचारासाठी जो दिला होता त्याचा काय नेमका फायदा आला ते जो काय आपण शेवटचा दिवस असतो, रात्र वैराग्य असते आणि एक वाटपाचा, वाटप या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या, ह्याच्यासाठी सगळ्यांना उपयोग झालेला आहे. या शेवटचा जो काय निवडणूक आयोगाने प्रशासनाने एक दिवस वाढून दिला होता त्याच्यासाठी उपयोग झाला दिसून येतोय. एकूणच सगळीकडे असा उत्साह आहे, सगळे पक्ष आपापल्या कामाला लागले आहेत. परंतु प्रत्यक्ष जी थेट लढत म्हणतो किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षामध्ये टक्कर आहे, अक्षर टक्कर होते. सुनील पाटील, कुलदीपक शेंडे यांच्यामधून कोण निवडून येणार अशी मोठी चर्चा <clears throat> नाक्या नाक्यावर, चौका चौकात, चहा पिताना देखील सुरू आहे. आम्हाला देखील अनेक जण विचारतात कोणाची हवा आहे. अक्षरशः तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर सुनील पाटील आणि कुलदीपक शेंडे या दोघांच्या व्यतिरिक्त आणखीन काही लोकांची देखील हवा आहे, सगळ्यांची हवा आहे असंच आज म्हणूया आणि या दोघांची तर प्रचंड हवा आहे असं देखील म्हणूया. परंतु खऱ्या अर्थाने उद्या मतदान प्रत्यक्ष पार पडतोय. तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. उत्स्फूर्त मतदान करा, बदल घडवा. आपलं एक मत बहुमूल्य मत, अमूल्य असं मत आहे ते द्या आणि निर्भीडपणे द्या, व्यक्त व्हा.
3 तारखेला निकाल पार पडणार आहे. 62,000 वोटर्स आहेत. विचार करा केवढी मोठी संख्या आहे आणि प्रशासनाला किती मोठा ताण असेल. परंतु सगळी यंत्रणा कामाला लागली आहे. आपल्या जवळ काय आधार कार्ड, पॅन कार्ड असेल सगळं जवळ ठेवा. उद्या आपलं नाव यादीत तपासून घ्या आणि उत्साहाने मतदान करा. हाय व्होल्टेज ड्रामा उद्या सगळ्या मतदानाचा पार पडणार आहे. परवा निकाल देखील सकाळपासून सुरू होईल. त्याच्यानंतर एकूणच जी खोपोलीची परिस्थिती आहे ते आता आपण गेली काही दिवस मांडतोय, तुम्ही सगळं ऐकताय. त्याच्यामुळे काही 2-3 सर्वे देखील आलेले आहेत आणि या सर्वेमध्ये 3 सर्वे आहेत. त्यातला एक सर्वेने सुनील पाटील यांचा पारडं जड असल्याचं म्हटलेलं आहे आणि 2 जे सर्वे आहेत त्या 2 सर्वेने म्हटलेलं आहे की कुलदीपक शेंडे यांचं पारडं जड आहे. आता हे सगळे सर्वे आले आहेत, परंतु प्रत्यक्ष मतदान उद्या होतोय. मग जिंकतात सुनील पाटील जिंकतात की कुलदीपक शेंडे हा उद्याचा नवा चेहरा जिंकतोय हे सगळं बघावं लागेल. परंतु आमदार महेंद्र थोरवे हे तळ ठोकून आहेत. राष्ट्रवादीची यंत्रणा देखील या ठिकाणी काम करते. सगळी यंत्रणा म्हणजे अशोक भूपतराव, अंकित साखरे पासून सगळी यंत्रणा काम करते. इकडे संदीप पाटील, आमदार महेंद्र थोरवे, तालुक्यातले नेते सगळे इथं कामाला लागले आहेत. सगळ्या प्रकारे हा एक दिवस जो प्रशासनाने वाढून दिला होता ना त्याचा खूप चांगला उपयोग सगळ्या पक्षांना झालेला आहे. परंतु सर्वे मी मगाशी म्हटलं की 2 सर्वे हे कुलदीपक शेंडे यांच्या बाजूने आलेले आहेत आणि एक सर्वे हा सुनील पाटील यांच्या बाजूने आलेला आहे. त्याच्यामुळे उद्या मतदान पार पडतोय. त्याच्यानंतर हे सर्वे आता झालेले आहेत, परंतु उद्या खऱ्या अर्थाने मतदान होणार आहे. लोकांच्या मनात कोण आहे, लोकांच्या डोक्यात कोण आहे, लोकांच्या हातात कोण उद्या असणार आहे, बोटात कोण असणार आहे, हे सगळं त्या यंत्रामध्ये सगळं सीलबंद बंद होणार आहे. निकाल परवा लागेल. परंतु कुलदीपक शेंडे यांना देखील शुभेच्छा आहेत, सुनील पाटील यांना देखील शुभेच्छा आहेत. तुम्ही खूप चांगला प्रचार केला, चांगली आमच्याशी चांगल्या प्रकारे आपलं व्हिजन देखील मांडलेलं आहे. तर माझं खोपोलीकरांना हेच आव्हान आहे की बघा, चांगले उमेदवार आहेत सगळेच, तुम्हाला जो योग्य वाटतो त्याला निवडा, चॉईस करा आणि या खोपोलीचा विकास ह्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्यांना संधी देऊन करूया. सगळ्या नगरसेवकांना देखील शुभेच्छा आहेत. 118 नगरसेवक या ठिकाणी उभे आहेत त्या पदासाठी, त्याच्यामुळे त्यातली चांगली माणसं निवडा. असा सगळा हा सगळा खोपोलीचा माहोल आहे. आता 10 वाजले, प्रचार तर संपलेला आहे, रात्र वैऱ्याची आहे. शेंडे साहेब, पाटील साहेब, शुभेच्छा.